पण एखाद्या मंत्र्याला उत्तर देता आलं नाही तर अध्यक्ष महोदय टाइमपास होतो. आणि काय होतं, आम्ही सगळे आमच्या आमच्या मतदारसंघाला आणि महाराष्ट्राला इथे आवाज देण्याचा प्रयत्न करतो की एक सन्मान्य सदस्य मंत्री महोदयांसाठी उत्तर देत आहे. एवढंच असावं की जे काही लक्षवेधी आपण सकाळी आम्हाला देता त्याच्यावर अभ्यास हा पक्का असावा मंत्र्यांचा.
मग आईच्या पोटी कोणी जन्माला येत नाही हुशार होऊन, आलं का लक्षात? कुणी म्हणत असेल की मी बाळ हुशार आहे, अरे शेतकऱ्याचा पोट्टा आहे, कुठं जमिनीमध्ये काय पिकवायचं सगळं माहिती आहे.
ठीक आहे, ठीक आहे.
माननीय अध्यक्ष महोदय, या ठिकाणी बोरोमणी विमानतळ जे आहे तर केंद्र सरकारच्या पर्यावरण मंत्रालयानेच याची परवानगी नाकारल्यामुळे बांधकामाची परवानगी सुद्धा या ठिकाणी नाकारलेली आहे.
ठरवू किती वेळ जातो त्याच्यावर. आज सगळ्यांना चार साडेचारला निघायचं, प्रयत्न करू, पण चार साडेचारला बंद करू.
दुसरी महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी ताईंनी विचारल्याप्रमाणे तेहतीस हेक्टर जमिनीच्या बाबतीमध्ये, आता विमानतळाच्या बाबतीमध्ये महाराष्ट्रातले जेवढे विमानतळ आहे त्या विमानतळाच्या बाबतीमध्ये मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि चव्हाण साहेब आणि आपण सगळेजण यांची बैठक घेण्याचं आश्वासन आदरणीय चव्हाण साहेबांना उपमुख्यमंत्र्यांनी दिलेलं आहे.
चार साडे चार साडेचारला थांबू.
त्याच्यामध्ये ओव्हरऑल जेवढे विमानतळ आहेत, आता आपले जे विमानतळ आहे ते या ठिकाणी डी जी सी एमुळे याची परवानगी आता सध्या विमानतळाच्या उड्डाणाची नाकारलेली आहे. त्यामुळे मला तरी असं वाटतं की साखर कारखान्याच्या चिमणीचा हा गृहनिर्माणाचा विभाग आहे, त्याच्यामुळे निश्चितपणाने माननीय उपमुख्यमंत्र्यांवर याच्या बाबतीमध्ये बैठक घ्यावी लागेल, कारण की हे गृहनिर्माणाचा विषय असल्यामुळे हा याच्याकरता आपल्याला बैठक त्यांच्याशी घ्यावं लागेल. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की सार्वजनिक ज्यावेळेस विमानतळाचा विषय जी
मंत्री महोदय, मंत्री महोदय, त्यांचा प्रश्न असा आहे की ती चिमणी जी होती ती चिमणी एअर ट्रॅफिकच्या मध्ये येत होती म्हणून पाडण्यात आली असा तुमचा आक्षेप आहे, आणि तरीही तिकडे एअरपोर्ट चालू झाला नाहीये, मग चिमणी इतक्या आधी का पाडली असा त्यांचा आक्षेप आहे.
म्हणायला गेलं तर या ठिकाणी हा जो चिमणी बघावी लागेल तिकडे या ठिकाणी आप, आपल्याला कल्पना आहे की हा जो प्रश्न आहे टोटल डी जी सी एचे माध्यमातून विमानतळ बंद होण्याच्या बाबतीतला हा प्रश्न होता.
समजलं त्यांना?
मूळ आता चिमणीच्या बाबतीमधले याच्यामधली माहिती माझ्याकडे सध्या नाही. पहिली गोष्ट मूळ पूर्ण ऐकून घ्या, पूर्ण ऐकून घ्या. ही सात जी विमानतळ होती ज्याच्यामध्ये उडानमध्ये नांदेड होतं, जळगाव सुद्धा होतं, तर त्याच्यामध्ये कोल्हापूर होतं, सोलापूर होतं. ही जी डी जी सी एने आपली नाका परवानगी नाकारली, परवानगी नाकारल्यानंतर आपली विमानतळ बंद पडली, पण आमची तर परवानगी नाकारली सुद्धा नाही आहे जळगावची, तरी सुद्धा विमान बंद आहे. म्हणजे सांगायचा अर्थ असा आहे की याच्याकरता याच्याकरता स्लॉट नसल्यामुळे जळगावची परवानगी नाकारण्यात आली. म्हणजे सांगायचा अर्थ असा आहे या ठिकाणी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की ज्यावेळेस उपमुख्यमंत्र्यांनी आणि मुख्यमंत्र्यांनी सगळ्या विमानतळ विमानतळाच्या बाबतीमध्ये बैठकीचं आश्वासन दिलेलं आहे, मला तरी असं वाटतं की त्यावेळेस जिथले जिथले विमानतळ आहे तिथल्या तिथल्या प्रतिनिधींना बोलवण्यात येईल आणि त्या प्रश्नांवरचा मार्ग काढण्यात येईल.
त्यांची पण आहे, देतो देतो देतो. ठीक आहे. सोलापूरशी निगडीत असल्यामुळे सुभाष देशमुख साहेबांचं काय म्हणणं आहे ऐकूया.
धन्यवाद अध्यक्ष महोदय.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, गेल्या आठ दहा वर्षापासून अध्यक्ष महोदय,
सगळं काम थांबलेलं आहे सोलापूर विमानतळाचं. ही वस्तुस्थिती आहे. एकच फक्त पक्षी आहे.
बाजूला सुरत चेन्नई हायवेला दिली
हा, आणि तुम्ही दुसरी परवानगी त्याच एरियामध्ये जिथं अभयारण्य आहे त्यामध्ये एका नॅशनल हायवेला परवानगी दिलेली आहे. मग एअरपोर्टला आपण का थांबवतोय परवानगी? अध्यक्ष महोदय, हा विषय मुख्यमंत्रीच्या स्तरावर पर्यावरण खात्याकडे दिल्लीला घेऊन त्याची चर्चा केली पाहिजे. अत्यंत महत्वाचं ते विमानतळ आहे. सर्वांची ती इच्छा होती करायची. चिमणीचा विषय वेगळा आहे, तो वेगळा आहे, पण हे बाळ दोन वेगळे विषय आहेत. पण ते एक बाळढोक पक्षी संरक्षित पक्षी आहे, फक्त एकच पक्षी आहे सबंध अभयारण्यमध्ये, ते सुद्धा कोणी पाहिलेलं आहे का नाही माहिती नाही. म्हणून सगळं विकास ते थांबवायचा, काहीतरी मार्ग यातून काढून काढला पाहिजे.
देशमुख साहेब, देशमुख देतो, देशमुख साहेब त्यांचं सोलापूरशी निगडीत आहे म्हणून.
अध्यक्ष महोदय, सोलापूरच्या विमानतळाच्या बाबतीमध्ये आदरणीय प्रणितीताईंनी विषय मांडलेला आहे. बोरामणीच्या बाबतीमध्ये जागा आरक्षित आहे, ते वनरक्षक म्हणून आहे, तिथं परवानगी घ्यायचा प्रयत्न करतील. परंतु गेल्या अनेक वर्षापासून, सात आठ वर्षापासून सोलापूरच्या होटगी रोडचा विमानतळाचा विषय चालू होता. त्यावेळेस न्यायालयाने ही चिमणी पाडण्याच्या बाबतीत आदेश दिलेले होते, पर्यावरणाचे आदेश होते, चिमणी पाडण्याच्या बाबतीत न्यायालयाचे आदेश होते. यामध्ये न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे चिमणी पाडण्यात आलेले, ह्याच्यात कोणत्याही प्रकारचं राजकारण नाही. पंचवीस तीस हजार शेतकऱ्यांचा विरोध होता का? शंभर टक्के विरोध होता. कारण त्या लोकांना वाटत होते की चिमणी पडल्यामुळं कारखाना बंद पडत, या भावनेतून त्यांचा विरोध होता. परंतु मला असं वाटतं की राज्य म्हणजे प्रणितीताई प्रणितीताई ज्या म्हटल्या की राजकारण आहे, ह्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं राजकारण नाही.
एकच मिनिट.
केवळ केवळ विमान लँड होण्यासाठी अडचण होती आणि पर्यावरण आणि न्यायालयाच्या भूमिकेतून पाहिलेलं आहे. माझी या निमित्तानं मंत्री महोदयाला विनंती आहे, माझी या निमित्तानं मंत्री महोदयाला विनंती आहे, सोलापूरच्या भावना तीव्र आहेत. या सोलापूरकराला वाटतंय चिमणी आता पडलेली आहे, तात्काळ विमानसेवा सुरू व्हावी यासाठी मला असं वाटतं की सोलापूरच्या भावना लक्षात घेऊन विमानसेवा तात्काळ सुरू करावी असं मला वाटतं.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. आदित्य ठाकरेजी, आदित्य ठाकरेजी बोला.
अध्यक्ष महोदय, माझी माझी हरकत एवढीच आहे.
सोलापुरांच्या करांच्या भावना लक्षामध्ये घेऊन तातडीची बैठक घेऊन याच्यावर तोडगा काढण्यात येईल.
ठीक आहे.
आदित्य ठाकरेजी बोला.
माझी ताई थांबा, यशोमती ताई, माझी माझी अध्यक्ष महोदय हरकत एवढीच आहे की आपल्याला सर्वांना माहिती आहे की हाऊसमध्ये हाऊस सुरू व्हायच्या आधी मंत्र्यांचा खातेवाटप थोडा होतो, कारण जे उपमुख्यमंत्री असतील, मुख्यमंत्री असतील त्यांचा भार कमी करायला. माझी आपल्याकडे एवढीच विनंती राहील की आपण एक रुलिंग द्यावं की प्रत्येक दिवशी हा खातेवाटप बदलू नये, कारण अशी टिंगल होते. बाहेर काय होतं की एखाद्या मंत्री, मी आपल्या आपल्या ऑब्जेक्शन घेत नाहीये, पण एखाद्या मंत्र्याला उत्तर देता आलं नाही तर अध्यक्ष महोदय टाइमपास होतो आणि काय होतं, आम्ही सगळे आमच्या आमच्या मतदारसंघाला आणि महाराष्ट्राला इथे आवाज देण्याचा प्रयत्न करतो आणि मंत्र्याकडून उत्तर अपेक्षित जे आहे ते आलं नाही तर सगळ्यांनाच त्रास होतो.
ठीक आहे, पण या संदर्भात आपण सभागृहात नव्हतात काल परवा, पण या संदर्भातलं मी रुलिंग वाचून दाखवलेलं आणि खाते वाटप जसं झालंय त्या संदर्भातली माहिती, म्हणजे खाते वाटप पूर्ण जबाबदारी नाही, अधिवेशनापुरती उत्तर देण्याची जबाबदारी ज्या ज्या प्रभारी मंत्र्यांना दिली गेली आहे त्या संदर्भातली माहिती, संपूर्ण माहिती मी सभागृहासमोर मांडलेली आहे. त्यामुळे मला वाटतं या प्रश्नावर आता अजून चर्चा नको करूया, आपण पुढे जाऊया.
माहिती दिली, काल मी रायगडमध्ये होतो, आपल्याला माहिती आहे, पण एवढंच आहे की आत्ता जशी परिस्थिती झाली की एक सन्मान्य सदस्य मंत्री महोदयांसाठी उत्तर देतात, एवढंच असावं की जे काही लक्षवेधी आपण सकाळी आम्हाला देता त्याच्यावर अभ्यास हा पक्का असावा मंत्र्यांचा.
ठीक आहे, चला.
अध्यक्ष महोदय, या ठिकाणी फार अभ्यास करून आलेले आहेत आदित्य ठाकरे, मला माहिती आहे. आणि बघा, पहिले उपमुख्यमंत्र्यांनी जे मूळ प्रश्न होता साहेब त्याचे पूर्ण उत्तर दिले. हे सगळे प्रश्न हे बाहेरचे आहेत, आपल्याला कल्पना आहे. हे प्रश्न ऐन वेळेस आले सगळे. मी जी तयारी केली होती, जे आपले अकरा विमानतळ आहे, पूर्ण ऐकून घ्या हो, पूर्ण ऐका आता, ऐका हो, ऐका ऐका ऐका. मग आईच्या पोटी कोणी जन्माला येत नाही हुशार होऊन, आलं का लक्षात? तुम्हाला विमानतळाचे प्रश्न माहित असतील, ऐका लक्षामध्ये.
नाही नाही, बसा बसा बसा,
हा हा.
हे चुकीचं आहे. नाही, खाली बसा, खाली बसा, सगळ्यांनी खाली बसा. अरे मी उभा आहे, तुम्ही खाली बसा. जरा तरी डेकोरम ठेवा, तुम्ही सगळे सिनियर मेंबर आहात. असं नाही, मी मी उभा आहे, तुम्ही लोक खाली बसा, हे बरोबर नाही, हे बरोबर नाही. मी तुम्हाला संधी दिली आहे, खाली बसा, खाली बसा, खाली बसा. मी स्वतः उभा आहे, तुम्ही खाली बसा. बघा, सभागृहाचं कामकाज चांगल्या ॲटमॉस्फिअरमध्ये आपण कंडक्ट करत आहोत, ते कंटिन्यू होऊ दे. आपण ह्याच्यात डिस्टर्बन्स आणू नका. मंत्री महोदय, आपण स्पेसिफिक उत्तर द्या. आपलं उत्तर समाधानकारक नसेल तर मी इंटरव्हीन करीन. ठीक आहे, चला.
अध्यक्ष महोदय, मी पहिलेच सांगितलं का आदरणीय ज्येष्ठ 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 सदस्य आदरणीय माजी मुख्यमंत्र्यांनी प्रश्न विचारला, बाळासाहेबांनी विचारला, माजी मुख्यमंत्र्यांनी विचारला, उपमुख्यमंत्र्यांनी उत्तर दिले.
ठीक आहे, मला तपासून बघू दे, तपासून मी निर्णय घेईन.
प्रश्न जर प्रश्नाची व्याप्ती जर पाहिली तर डीसीजीए मध्ये जे विमानतळ बंद पडले त्यांची परवानगी का नाकारली, केंद्राच्या बाबतीतला विषय होता, एम I D सीच्या बाबतीमधला विषय होता, एम सी डी एचा बाबतीमधला विषय होता, त्याची सगळी उत्तर देण्यात आली. आता सोलापूरची चिमणी का पाडली हा विषय मला याच्यातला माहित नाही. जे आहे ते ऑलरेडी विषय असा होता, कराडचा विषय याच्यामध्ये नाही. एकूण विमानतळ, चिलीचं विमानतळ कुठे आहे, कुलाब आपल्या नवीन बारामतीचं विमानतळ कुठे, एवढे प्रश्नामध्ये ही व्याप्ती आहे. मी त्याचा पूर्णपणे अभ्यास केलेला होता. आता ऐन वेळेस कोणी सांगेल की चौदा चौतीस हेक्टर जमीन कुठे आहे, साडेचारशे हेक्टर नेहांमधली जमीन कुठे आहे, अमुकचा प्रश्न कुठे आहे, तर त्याची माहिती निश्चितपणाने कोणालाही अपूर्णच राहणार आहे.
कोण नाहीये? नाही,
त्यामुळे कोणी म्हणत असेल की मी फार हुशार आहे, अरे शेतकऱ्याचा पोट्टा आहे, कुठं जमिनीमध्ये काय पिकवायचं सगळं माहिती आहे.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. चव्हाण साहेब आपण बोला, चव्हाण साहेब आपण बोला, चव्हाण साहेब, चव्हाण साहेब आपण बोला.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, या सभागृहामध्ये
पण मी आता नियम, पण मला वाट
नाही,
सुनील प्रभू साहेब, सुनील प्रभू साहेब, सुनील प्रभू साहेब, मला वाटलं तुम्ही सभागृहात उपस्थित होता ज्या वेळेला मी हा निर्णय वाचून दाखवला आणि पीठासीन अधिकाऱ्यांकडे एखादा निर्णय दिल्यानंतर कसं वागावं या संदर्भात तुमच्यासारख्या ज्येष्ठ सदस्याला मी सांगू नये, त्यामुळे पुढे जाऊया आता आपण.
अध्यक्ष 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 महोदय अध्यक्ष महोदय
देतो त्यांचं होऊ दे, देतो तुम्हाला ना, असं कसं करतात?
अध्यक्ष महोदय, मला एवढंच निदर्शन आणून द्यायचं आहे की गुलाबरावजींनी त्यांच्या परीने या प्रश्नाला न्याय द्यायचा जरूर प्रयत्न केला, त्यांच्याबद्दल पूर्ण आम्हाला सन्मान आहे, त्यांच्यावर कुठली तक्रार आमची नाही आहे. अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्र्यांनी काल जे विविध इतर मंत्र्यांना स्वतःचा किंवा इतर मंत्र्यांचा जो कामकाजाचा सभागृहापुरती जो काम सोपवलाय, अध्यक्ष महोदय, चुकीची प्रथा पडते, कारण की राज्यातल्या सगळ्या महत्वाच्या प्रश्नांना न्याय मिळाला पाहिजे या सभागृहामध्ये, आणि म्हणून संबंधित मंत्र्याला वेगवेगळी माहिती असते ना. आता गुलाबरावजी पाणी पुरवठा पाहतात, ते योग्य काम करतात, त्यांच्यावर हा आल्यावर प्रश्न अचानक आल्यानंतर त्याची व्याप्ती त्यांना माहिती असली पाहिजे किंवा ब्रीफिंग घेतलं गेलं पाहिजे. आमचं म्हणणं एवढंच आहे, ही प्रथा राज्यामध्ये राहिलेली आहे. एखादा मंत्र्याला विषय विषय कळाला नाही तर मुख्यमंत्री सभागृहात उभा राहून त्याचं उत्तर देता, ही प्रथा राहिली अध्यक्ष महोदय.
ठीक,
आणि मुख्य आमचं म्हणणं एवढंच आहे, जेव्हा सभागृहामध्ये कामकाज सुरू असतं बाकी सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून राज्यातल्या प्रमुखांनी या ठिकाणी हजर राहिलं पाहिजे आणि या प्रश्नाला कुठल्याही प्रश्नावर न्याय देता आला पाहिजे. गुलाबरावजीचा दोष नाही, कारण ते डिपार्टमेंट त्यांचं नसल्यामुळे त्यांना माहिती घेणं अपेक्षित आहे, मी काही तक्रार नाही. हां, परंतु सभागृह चालू असताना कोणालाही डिपार्टमेंट सोपवायची, त्यांनी उत्तर द्यायची अपेक्षा, एका प्रश्नाला न्याय मिळत नाही अध्यक्ष, एवढं म्हणायचं.
ठीक आहे. नाही नाही, हे बघा हे बघा हे बघा, कॅबिनेटची बैठक चालू आहे. माझी परवानगी घेऊन उपमुख्यमंत्री इकडनं बैठकीसाठी गेले, त्यामुळे मला वाटत नाही असे आक्षेप करणं योग्य आहे. आपण मेरिट्सवरती जे आपल्याला मंत्रालय, शेवटी कलेक्टिव्ह रिस्पॉन्सिबिलिटी आहे कॅबिनेटची, त्यामुळे यांनी दिलेलं मत उत्तर मुख्यमंत्री काय नाकारू शकत नाहीत. आपण त्या उत्तरासाठी संपूर्ण कॅबिनेटला जबाबदार ठरवतो. त्यामुळे त्यामुळे आता या प्रश्नावरती आपण चर्चा करायची नाही. मेरिट्सवरती कोणाला विचारायचं असेल तर आपण विचारा.